मधुकर बादाडे हे व्यवसायाने शिक्षक, प्रयोगशील शेतकरी ही त्यांची दुसरी ओळख. वडवणी तालुक्यातील काडी वडगावमध्ये त्यांची पंधरा एकर शेती आहे. यातील साडेतीन एकरात त्यांनी पाळेकर तंत्रानं ऊस बेणे प्लॉट घेतला. दुष्काळाच्या झळांची जाणीव असल्यानं अत्यंत कमी पाणी त्यांनी वापरलं. आज या बेणे प्लॉटमधून कारखान्यापेक्षा तिप्पट उत्पन्न बादाडे गुरुजींनी मिळवलेलं आहे.
दुष्काळाशी झगडणाऱ्या मराठवाड्यात ऊसाला जास्त पाणी लागतं म्हणून अनेक शेतकऱ्यांनी ऊसाची लागवड केलीच नाही. मात्र बादाडे गुरुजींनी आपल्याकडच्या पाण्याचा कार्यक्षम वापर केलाय. उन्हाळ्यात त्यांच्या बोरचं पाणी तीन इंचावर आलं. ऊसाला ठिबकच्या सहाय्यानं चार दिवसाला दोन तास त्यांनी पाणी दिलं. रासायनिक खताचा वापर नसल्यानं जमिनीत ओलावा टिकून राहिला असं ते सांगतात.
नेहमी मी काय करायचो की शेतीमध्ये प्रयोग करायचो आणि त्या प्रयोगातून मला असं निदर्शनास आलं की आपण जर हे पिकं घेतले, एकामेकाला पूरक जर पिकं घेतले तर शंभर टक्के आपल्याला ह्याच्यातून फायदा आहे. त्याच्यासाठी मी ऑर्गॅनिक शेती निवडली. अनेक वेळा कीड आली त्यावेळेस मी गोमूत्राचा वापर केला आणि त्याच्यानंतर जीवामृताचा वापर करीत गेलो. अशा पद्धतीनं मला एक चांगले परिणाम दिसायला लागले शेतीमध्ये, म्हणून मी ऑर्गॅनिक शेती सुरू केली आणि रासायनिक शेती सु बंद केली. कमी पाण्यामध्ये, एक इंच पाण्यामध्ये साहेब तुमच्यासमोर हा ऊस उभा केलेला आहे. ह्या ऊसामध्ये साडेतीन एकर ऊस आणि पंचवीस टन कांदा मी तुम्हाला पिकून दाखवलेला आहे.
ऊसात घेतलेल्या कांदा आंतरपिकातून त्यांचा ऊस लागवडीचा संपूर्ण खर्च वसूल झालाय. कारखान्याकडून अपेक्षित भाव मिळत नव्हता, त्यामुळे कारखान्याला ऊस घालण्याऐवजी ऊसाचा बेणे प्लॉट घ्यायचा हे त्यांनी नक्की केलं. या साडेतीन एकरातून त्यांना एकशे चाळीस टन ऊसाचं उत्पादन मिळालं. बेण्याला आठ ते दहा हजार रुपये टन असा दर मिळाला. म्हणजेच तीन एकरातून अंदाजे नऊ लाख रुपयांचा निव्वळ नफा त्यांना मिळणार आहे.
आज जर मी गाळपला हा ऊस दिला असता, प्रति टन दोन हजार रुपये भाव धरला असता, माझ्याकडे जाणारा एकशे चाळीस टन ऊस तर मला सरासरी दोन लाख ऐंशी हजार रुपये मिळाले असते. परंतु आज योगायोगाच्या गोष्टी म्हणायच्या, मी हा ऊस आठ ते दहा हजार रुपये टनाने विकतोय. आज मला ह्याच्यातून बारा लाख रुपये मिळायला लागलेत. जो माझा साठ हजार रुपये खर्च झाला ह्या पिकासाठी, तो ख-, खर्च मी ह्या पिकामध्ये असणारा कांदा, त्या कांद्यातून मी खर्च केव्हाच वसूल केला आणि उलट त्या कांद्यातून एक लाख रुपये नफा मी कमवला. म्हणजे दोन लाख रुपयाचा कांदा, दोन लाख रुपयामधून साठ हजार रुपये ऊस लागवड, कांदा लागवड, ऊसाला माती लावणे, ह्या सर्व गोष्टी, खुरपणी, निंदणी ह्या गोष्टी सगळ्या झाल्या त्याच्यामध्ये साठ हजारामध्ये. कारखान्याला दिलेल्याच्या तुलनेत आणि ऊस बेण्याला विकल्याच्या तुलनेमध्ये नऊ लाख रुपये मला नफा आज मिळालेला आहे.
ऊसाला माती लावणे, खुरपणी, निंदणी अशा लागवडीपासून ते काढणीपर्यंतच्या कामांसाठी गुरुजींना साठ हजार रुपये खर्च आलाय. रासायनिक खतांऐवजी जीवामृत वापरल्यानं पाण्याचा निचरा चांगला झाला असं ते सांगतात. उत्पादनावरचा जास्तीचा खर्च टाळला तर उत्पन्नात आपोआप वाढ होते हेही त्यांनी जाणलंय.
पाळेकर सराच्या तंत्राप्रमाणे नव्वद टक्के बचत होती पाण्याची. त्यांच्या मिश्र पिकं, आंतरपिकं जर घेतले तर नव्वद टक्के पाण्याची बचत होती. दहा टक्केच पाणी लागतं शेतीला. रासायनिकपेक्षा दीडपट उत्पन्न जास्त येतं.
यावर्षी बीड जिल्ह्यात पाऊस चांगला झाला. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी ऊसाची लागवड केली, पण यासाठी पाण्याचं योग्य नियोजन करणं आवश्यक होतं. पाट पाण्याच्या पद्धतीमुळं आणि रासायनिक खतांच्या बेसुमार वापरामुळे जमिनीतला ओलावा कायम राहत नाही. त्यामुळेच बादाडे गुरुजींनी केलेले बदल महत्त्वाचे ठरतात.
पाण्याची पातळी पूर्णतः खोल गेलेली होती, पाणी जवळजवळ संपलेलंच होतं आणि एका ऊसाला एका एका एकर ऊसाला जवळजवळ सव्वा करोड लिटर पाणी लागतंय पाट पद्धतीनं. पण आणि जे ठिबक पद्धतीने जे आहे ते बिलकुल त्याचं वन फोर्थ सुद्धा वन फोर्थ च्या त्या प्रमाणात पाणी दिलं तरी ऊस येऊ शकतो. बादाडे सरांनी पूर्ण जे मॉडेल तयार केलं आहे बीड जिल्ह्यासाठी, शेतीला जीवामृत वगैरे देऊ ते पूर्णतः त्याला लागू होऊन पूर्णतः व्यवस्थितशीर त्याचं पीक येऊ शकतं ऊस.
जुन्या चुकांमधून माणसानं शिकत राहायला हवं असं बादाडे गुरुजींना वाटतं. उसाला बेसुमार खतं आणि पाणी दिल्यानं माती, शेती आणि शेतकऱ्याचं मोठं नुकसान होत आलंय. ते टाळायचा प्रयत्न मराठवाड्यातील ऊस उत्पादक करतील अशी त्यांनाही आशा आहे. गोविंद शेळके, ABP MAJHA, बीड.